नावे देवाचे घेतला. फुलेवडीच्या माळावरी साळे दाण्याचे माळवना. फुलेवडीच्या माळावरी साळे दाण्याचे माळवना. साळे दाण्याचे माळवण तुझ्या विरावे अपान. तुझ्या विरावे अपान केले बागोचे बोळवण. फुलवडीच्या माळावरी एवढे नाकीने पसरले. देवाची गरज चंद्र हरे विसरला. देवा वय वेला बाबा बाबांच्या नावाला. अजय वये नावाचे हंस जरी वये गावात. अजय वये नावाचे हंस जरी वये गावात. विठ्ठलरावाच्या लेकाने स्वतः रे बाळाने. बंधू घेतला जोडीला आकाश वये नावात. आकाश नावाचे जरी हंस गावात. विठ्ठलरावच्या लेकाने दोन टक्क्याच्या बाळाने. विठ्ठलरावच्या लेकाने दोन टक्क्याच्या बाळाने. बंधू बंधू होऊन जोड नाव सांगून दोनशे एक ठेवून का नाव गेले सांगून. देवा देवाचा या भंडाराच्या काळात. ए बाबा.
तसंच लक्ष द्या. जाड खांद्याला रत्नासारखी जाड खांद्याला देव चालला भंडारवाटीला, देव भंडारवाटीला.
अन्न देव भंडार वाटीला, अन्न देव भंडार वाटीला. पायी पायी बघा चालत, पायी पायी बघा चालत, चांग भलव बघा बोलत, चांग भलव बघा बोलत, चांग भलव चांग भलव बघा बोलत. देव माझा विठ्ठल वाड्या तुमच्या येत्याला, वाड्या तुमच्या येत्याला, आला काळाचा त्याला. उभं मांडल होय कांबळ्याच्या गादीला.
हे म्हणून सोमाला
म्हणून त्या टायमाला विचार केला म्हणाला,
देवा विष्णूचा अवतार म्हणजे विठ्ठलाचा विठ्ठल म्हणत आहे. सोमा मल्हारा दोन पार रातीला आलाच गोष्ट करी आणि सांगितलेलं काम तो केलं खरं.
हो हो केले केलं म्हणजे देवा सांगितलेलं काम केलेलं आहे.
स्वयंपाकाच्या आणि अना पाण्याच्या माली राशी लागल्या.
हो हो माताला माताला सांगितलं म्हणले.
हे सोमा आणि स्वयंपाक तयार आहे.
हो
सोमा मालदारा जन्माच्या चोरा हरामखोरा अगदी तांब्याभर पाणी आणि अर्धी भाकर माता माऊलीची खाल्ली म्हणून लबाड बोलतो मला.
देवा अजिबात लावा नाही म्हणले.
हो असं नाही, अगदी
नाही नाही तुम्हाला काय कळतंय सगळं?
मला कळतंय बाबा सगळं. मग
म्हणून देवा विठ्ठलानं अंतरी जाणलेलं होतं त्यावेळेला.
आणि आपल्या तर घराच्या गर्दीनं पहिल्याच घासाला खडा लावला. पहिल्यांदाच माहिंगराय आलता आपल्या सेवेला.
खरोखर कोल्हडीला जशी करणी केली तशी यशवंतांना ह्या ठिकाणी करणी केली ती म्हणले.
ओहो आणि लक्ष द्यावं विलान भगताच्या नावाला, लक्ष द्यावं विलान भगताच्या नावाला. नर हरी नावाचे भात मेर गावाचे, नर हरी नावाचे भात मेर गावाचे. वाघमोड्याच्या बाळाचे, वाघमोड्याच्या तानाचे, नाव धरून व यात्रेला येऊन एकशे एक देऊन नाव गेले सांगून लक्ष नाव नाव भगताच्या नावाला शांत नावात उकळे मला गावात शांत नावात उकळे मला गावात भारताच्या बाळाने व मानी भाव धरून भारताच्या बाळाने व मानी भाव धरून पुरुष एक देऊन नाव गेले सांगून अन्न माझ्या सत्याचं वळी करत मोत्याचा अन्न हंस सावळ भंगारान पिवळ काय तुम्हाला होत्या देव देवताला मोत्याला. म्हणून त्या टायमाला
आणि देवा विठ्ठलाने काय केलेलं आहे?
सोमा म्हातारा अगदी तुझा तुझ्या वाड्याला बर का
का हरकत नाही म्हणले, देवाची आज्ञा पाळून सोमा मालदार निघून चालला.
या नवल्या विठ्ठलाची तळव्याची आग मस्तकाला गेली, पहिल्याच कार्याला हानी बसली.
म्हणून विठू नवल्याने काय केलेलं आहे?
आणि देवा तळव्याची आग मस्तकाला गेली, डोळे इंगळ्यावनी लाल केला दोन पार रातीला.
हो.
आणि बघता जीवासाठी
आणि म्हणले खरोखर विचार काय करायला लागलं.
जाऊ म्हणला माहिंगरायाच्या जवळ.
आणि माणिकराया भक्ताला लागलं होतं बोलायला.
हे माहिंगराया, अगदी खरोखर तू आला हितवर आणि हितूनच तो पंचारती केली आणि घडोघडो कोलवडी म्हणला.
खरोखरच म्हणले घडोघड खलवाडी इथंच म्हणले माताला धोका आणि म्हणले पित्याला सुख आहे.
हो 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 हो
म्हणून म्हणले आता मोर्चा पाऊल मागे नाही घेणार म्हणले,
आणि तू परत माघारी फिरणार बाबा, पण मला तुझ्यासारखा दुसरा भक्त तर लाव का ह्या टायमाला असं.
बाहेर जाणार. देवा दुसरा भक्त म्हणला तर म्हणले परांड्या मुलखाला
आणि पायाजी नावाचा आणि गावड्याच्या कोळीचा
हाय म्हणले परांड्या गावाला, तिथं गेल्यावर तुमची म्हणले जत्रा भरवितो.
जाऊ असं.
हो
आणि म्हणून देवा विठ्ठलानं देवा माहिंगराया भक्त हाताचा घराच्या गतीनं पदुबाई गवळणीने तोडला.
तोडलेला आहे.
अवघड वाटलं जीवाला, ह्या गतीला ठेवून तर काय करायचं, देव माघारी फिरला.
आणि म्हणले मनामध्ये बायकोचा म्हणले खून धरून त्यावेळेला
आल्या आपल्या रावळाला दोन पार रातीला
विचार लागले करायला आपल्या मनाला.
आणि आपल्या पदू गवळणीला पदू माझ्या रे बाईला उदासी वये सोडले.
काय
दोन पारवे रातीला पाण्याचा उरे वाटला. दोन पारवे रातीला पाण्याचा उरे वाटला. सय्याला हे बोलती शेजारीला सांगते. शेजारीला बोलती सय्याला हे सांगते. चला चला गे पाण्याला जाऊ आई गे भरवाला. चला चला गे पाण्याला जाऊ आई गे भरवाला. कुंभारात काही भांडले कांबळ्यात गादीला. हे म्हणून नवल्या विठ्ठलानं
मनी ध्यानी विचार केला
आणि आपल्या घराच्या घरतीला स्वतःच्या पत्नीला दोन पार रातीला उदासी सोडली
उदासी सोडली त्या वेळेला पदुबाईला जाऊ होत वाटत होता पाण्याला.
आणि दोन पार रातीला बोलती शेजारणीला हे रंगू गंगू संगू.
ए रघु, अगं चल की पाण्याला उजळला, आता चला जाऊ.
अगं येडे का खोळे, तुझ्या नवऱ्यानं लय कावलाय काय की बघ तुला.
काय झालं? अगं येडे का दिवाणी, अगं उजडून झाला ते बस.
का दारू पिऊन प्यायला इतक्या लवकर चालली
ए पदू मावशी,
दारू नाही पेत, चिंदीवर चालतो त्याचे.
पदू मावशी, अगे बाई, आमचा घरातला पाहुणा आणि घरात लोट आणि जात्यावरला पाहुणा जात्यावरच बसलाय.
हा बर होय की?
अगे एवढ्या दोन पार रातीला कशाला तुला पाणी हवं?
म्हणून देवा पहिल्या सतयुगाला पदुबाईचं कोणा कोणाला पडलं आणि देवा देवाला या तोंडाला वाईट बोललं, देवाची जर निंदा केली, देव अंतरीचा शाना देवा
खरं? हा तर हो.
आयला खुर्चीसाठी समधीच्या
म्हणून कोणाला वाटलं.
पदुबाईला मोहनी सोडली त्या दोन परातीला.
खरोखरच म्हणल्या पदुबाई गेली शेजारनी बाया करत्या वेळा.
पण बाया ऐकण्याच्या झाल्या. पदुबाईला विचार केला,
बाबानो बाबानो खरोखर त्या पदुबाईचं काय वाटलं होतं का काय? ऐकानीची गुढी कोणाला लागली?
कोणाला लागली महाराज?
दोन
.
धाव धाव विठ्ठला कशाली गबिराप्पा. आन बोलगावाचा बाळू देवा भाव भक्तीना झाला. आन लहान वयावा हाई त्याचा नाही पाहिला सवतर. आन कोकाट्याचा बाळागा हवस चावा हिरकरी. आन हवस चावा हिरकरी फर्ज घेतो अण्णा मोरी. आन बाळू माझ्या बाळाचा याचा भानवा हाईत. सरका पाटी भी वरलोला, सरका पाटी भी वरलोला. आणि ह्या या बाळूवा बाळाचा एवढ्या परबी जाच्या येला. आणि एवढ्या परावा जाच्या येला मोठ्या पवड्याचा घामगला. आणि परत चावा बाई खेळा खेळा गावाच्या वरात. आणि यशवंताच्या जत्रेत इराद्यात खेळात. आणि येत वाड्या माझ्या दादा तुझा येताना खाली दादा. आणि तुझा येताना खाली दादा पडदा केला स्वाधानाईला. आणि एवढ्या मोठ्याचा आईचा गोता एवढ्या नक्कीचा धोताना. आणि एवढ्या नक्कीचा धोताना त्याला मोत्याचा आईचा गोता. आणि एवढ्या बाळूला सांगना परत वेळाला धोतर नेता. धाव धाव विठ्ठला कशाली गबीरप्पा.
हे बाबानो.